नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सगळेजण सायलीला दोष देत असतात, तेव्हा मात्र कुसुम म्हणू लागते की फक्त सायलीचा दोष नाहीये, यामध्ये अर्जुनचाही तेवढाच दोष आहे. त्यानंतर आता पूर्ण आजीला राग येत असतो, परंतु पूर्ण आजी उठून अर्जुनकडे जाते आणि ती म्हणते, का रे नजर खाली करून का उभा आहे, बघ की वरती नजर करून, का तुला असं वाटतं आहे का आमच्या डोळ्यातील अश्रू तुला दिसतील आणि तुला त्रास होईल. त्यानंतर पूर्ण आजी सायलीला म्हणते की तू मला एक वचन दिलं होतं, या घरामध्ये तू कायम राहणार. तर तेव्हा सायली म्हणते, हो मला आठवतंय ना, ते वचन मी अगदी मनापासून दिलं होतं, या घरातल्यांची काळजी घेईल आणि इथे कायम राहील. तर तेव्हा मात्र पूर्ण आजी म्हणते, पण आज मी तुला या वचनातनं मुक्त करते. तेव्हा आता सायली अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो. पुढे पूर्ण आजी म्हणते की आता जर काही नातीच खरी नाही तर कुठली वचने खरं आणि कुठल्या शब्दा खऱ्या, त्यामुळे हे सगळं खोटं आहे आणि आता आज मी तुला या वचनामधनं मुक्त करत आहे, असं मात्र पूर्ण आजी आता सायलीला सुनावते. तेव्हा सायलीला मात्र प्रचंड धक्का बसतो आणि आता तो धक्का मात्र ती सहन करू शकत नाही, कारण तिला सगळ्यात प्रिय हे तिचं कुटुंब असतं आणि कुटुंबांना सोडून किंवा सुभेदारांचं घर सोडून मात्र आता ती राहू शकत नाही. परंतु पूर्ण आजीने निर्णय सांगितलेला असतो, तेव्हा मात्र सायली खूप रडू लागते आणि अर्जुनला सांगते की माझ्या गळ्यातलं हे मंगळसूत्र खोटं नाही हो, आपलं लग्न खोटं नाही आहे, तुम्ही सांगा ना ह्यांना, तुम्ही काहीतरी बोला ना, करा ना काहीतरी. तेव्हा मात्र अर्जुन तिला धीर देत असतो आणि ती प्रचंड रडत असते आणि घरातले सगळेजण फक्त तमाशाच बघत असतात. परंतु ती जोरजोरात रडून सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करत असते की बाकी जरी काही खोटं असलं तरी पण ही नाती खरी आहे, ही माणसं माझी आहे, हे कुटुंब खरं आहे, असं म्हणून ती जोरजोरात रडते आणि पुन्हा कोसळते. तेव्हा मात्र प्रतिमा तिला सावरण्याचा प्रयत्न करते, परंतु रविराज तिचा हात धरून तिला अडवतो. इकडे मात्र विमल लगेच म्हणते, दादा तुम्ही त्यांना रूममध्ये न्या, मी आलेच पाणी घेऊन. तर कल्पना जोरात ओरडते, थांब तिथेच आणि काही गरज नाहीये पाणी वगैरे नेण्याची, रूममध्ये जाण्याचा तर प्रश्नच येत नाही. इकडे मात्र अर्जुन आणि प्रतिमा कल्पनाकडे मोठ्या आश्चर्याने बघू लागतात. तेव्हा मात्र आता तिथे असलेला पाण्याचा ग्लास घेऊन अर्जुन तिला पाणी देतो आणि शांत व्हा सांगतो. आत्ता आपण यांना कितीही सांगितलं तरी सगळं वेस्ट आहे, त्यामुळे आत्ता यांच्या रागाला आपल्याला सामोरं जावंच लागणार आहे. शांत झाल्यावर आपण यातनं काहीतरी मार्ग काढू, पण आता तुम्हीही शांत राहा. दुसरीकडे मात्र आता कल्पना पूर्ण आईला म्हणते, मी तुम्हाला एक वचन दिलं होतं ते मात्र खरं होतं, तुम्हाला माहिती का, मी म्हटलं होतं की जेव्हा तुम्ही सायलीला नाकारत होता तेव्हा मी म्हटलं होतं की ज्या दिवशी सायली खरोखर चुकीची निघेल आणि ती या घराचा विश्वासघात करेल त्या दिवशी मात्र मी तिला हाताला धरून घराच्या बाहेर काढेल आणि आता ते वचन पूर्ण करण्याची वेळ आली आहे असं म्हणून कल्पना आता सायलीचा हात धरते आणि तिला चल घराच्या बाहेर निघ असं म्हणून ओढत ओढतच घराच्या बाहेर काढते. इकडे मात्र अर्जुन कल्पनाला थांबवण्याचा खूप प्रयत्न करतो, परंतु आता कल्पना कोणाचंही ऐकून घेण्याच्या काही मनस्थितीत नसते. दुसरीकडे मात्र जेव्हा कल्पना तिला घराच्या बाहेर काढत असते तेव्हा मात्र सायलीसोबत घालवलेले सगळे आनंदाचे क्षण आणि दुःखाचे क्षण हे सगळे तिला आठवत असतात. दोघींनी एकमेकींना किती छान सांभाळलेलं असतं हे सगळं तिला आठवत असतं, परंतु आता त्याला इलाज नसतो. दुसरीकडे प्रिया मात्र खूपच खुश असते आणि तिच्या चेहऱ्यावर खूप आनंद असतो. इकडे मात्र मधुभाऊसुद्धा मान खाली घालून उभे असतात तेव्हा ती सायलीला जोरातच ढकलते आणि आता तिथे कुसुम तिला सावरायला जाते तर मधुभाऊ तिचा हात पकडून घेतात. तर मात्र अर्जुन तिची साथ सोडत नाही आणि तो सायलीला उठवतो आणि तो म्हणतो की हे घर तुमचंच आहे, तुम्ही इथून कुठेही जायचं नाही. आणि हे ऐकून घरच्यांना आश्चर्य वाटतं. तेव्हा अर्जुन पुढे म्हणतो आणि जर अशी वेळ आलीच तर तुमची एकटीची चूक नाहीये, चूक माझी पण आहे, तर हे घर मी तुमच्या सकटच सोडणार. तेव्हा मात्र हे ऐकून घरातल्या सगळ्यांनाच प्रचंड धक्का बसतो, परंतु सायली मात्र अर्जुनच्या हातातला हात सोडवून घेते आणि ती म्हणते की नाही, हे तुमचं घर आहे, मी तर फक्त इथे माप ओलांडून आले होते, पण तुमचा जन्म इथे झालेला आहे, तुम्ही इथेच राहायचं आहे, तुम्ही कुठेही जायचं नाही, इथे राहून तुम्ही माझ्या आईबाबांची आणि माझ्या पूर्ण आजीची काळजी घ्यायची आहे, त्यामुळे तुम्हाला इथंच राहावं लागणार आहे, तुम्ही माझी काळजी करू नका, परंतु तुम्ही हे घर सोडून कुठेही जाणार नाही. आणि तेव्हा अर्जुन ऐकायला तयार नसतो, परंतु सायली मात्र आता त्याला शपथ घालते आणि त्याला तिथं चढवते. परंतु आता अर्जुनही खूप दुखावतो. त्यानंतर सायली सगळ्यांची माफी मागते, मला माहीत आहे तुम्ही कधी ना कधी मला नक्की माफ कराल, पण आता ह्या वेळेला मी तुमची माफी मागते आणि मान्य आहे खूप मोठी चूक आहे, पण तुम्ही कधीतरी मला माफ कराल अशी आशा ठेवते. त्यानंतर ती तिथून जाऊ लागते, परंतु तिला लहानपणीच्या सगळ्या गोष्टी आठवू लागतात की ती या घरातून जेव्हा बाहेर पडत होती तेव्हाही तिला जायचं नव्हतं. हे सगळ्या घटना तिला आठवू लागतात. तेव्हा आता कुसुम तिचा हात पकडते आणि तेव्हा ती भानावर येते आणि त्यानंतर सायलीला घेऊन मधुभाऊ आणि कुसुम तिथून निघून जातात. इकडे मात्र अर्जुन आता तिथेच कोसळून खाली पडतो आणि तो जोरजोरात मनामध्ये रडत असतो आणि म्हणत असतो की मी तुमच्याशिवाय जगू शकणार नाही. दुसरीकडे आता कुसुम सगळ्यांना आपल्या घरी घेऊन येते. त्यानंतर आता मधुभाऊ बसून घेतात. तेव्हा आता कुसुम म्हणते, तुम्ही तोंड हातपाय धुवून घ्या, मी खिचडी टाकते, तुम्हाला औषधही घ्यायची असेल ना, तुमच्या औषधाची वेळ आता खूपच टळून गेली आहे, असं मात्र कुसुम त्यांना म्हणू लागते. तेव्हा मधुभाऊ खूपच दुखावलेले असतात, त्यामुळे ते पहिल्यांदाच जोरात ओरडतात आणि ओरडल्यामुळे सायली खूपच डचकते. इकडे मधुभाऊ म्हणतात, कशासाठी गोळ्या औषधं घ्यायचे आहे आणि कोणासाठी घ्यायचे आहे, काय करायचं आहे मला जगून तरी? आणि तेव्हा मात्र कुसुम त्यांना समजवण्याचा प्रयत्न करते, परंतु ते म्हणतात, कशासाठी जगायचं आहे? आज मी बघितलं, मी जे लहानपणापासून संस्कार घडवले त्याचे आज कसे धिंडवडे निघाले आहे, त्यामुळे मला तर काही जगण्याची इच्छा नाही. तेव्हा मात्र आता कुसुम त्यांना समजवण्याचा प्रयत्न करते, असं म्हणू नका मधुभाऊ, आपण उद्या सकाळी या विषयावर बोलू, मात्र आता तुम्ही जरा फ्रेश व्हा आणि आता आवरून घ्या, मी खिचडी घालते आणि आता आपण सगळे जेवून घेऊया, तुमच्याही पोटामध्ये काही नाही आहे आणि औषधं घेतल्याशिवाय पर्याय नाही. परंतु मधुभाऊ मात्र आता कोणाचं ऐकायला तयार नसतात आणि इकडे सायलीही कुठल्या तोंडाने त्यांना औषधं घ्या, जेवून घ्या असं बोलणार ह्या विचाराने तीही गप्प असते. पुढील भागात आपण बघणार आहोत की कल्पना म्हणते की आपल्याला 1.5 वर्षाची फसवणूक झाली तरीसुद्धा आपणच समजून घ्यायचं आहे का? हो बरोबर आहे, आपलंच काहीतरी चुकतं आहे असं म्हणून तीही खूपच आरडाओरडा करू लागते. इकडे मात्र आता प्रतापही काही बोलत नाही, कारण घरामध्ये जे काही चाललं आहे त्यामध्ये आता अर्जुन सायलीची चूक आहे हे त्याच्या लक्षात येतं. दुसरीकडे मात्र आता ती अर्जुनला म्हणते, त्यापेक्षा एक काम कर, मला ना विषच आणून दे, तेच खाते आणि बरं होईल, आता मला जगायचीच इच्छा नाहीये असं म्हणून ती अर्जुनवर ओरडते आणि अर्जुन तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, परंतु ती काही ऐकत नाही आणि स्वतःच्या रूममध्ये रागाने निघून जाते. मला आता जगायचीच इच्छा नाहीये असं म्हणून स्वतःला बंद करून घेते. तिच्या पाठोपाठ घरातले सगळेजण जातात आणि प्लीज दरवाजा उघडा असं म्हणून रिक्वेस्ट करू लागतात. मात्र आता कल्पना खूपच चिडलेली असते, ते कोणाचंही काही ऐकून घेत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.